वीस december शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्य शाखा yawal यांच्या वतीने निवेदन देण्यात आले व परभणी येथील संविधानाचा अपमान करणाऱ्यांना कठोर कारवाई, बीड जिल्ह्यातील सरपंच यांची हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या आपत्तीजनक वक्तव्याचा निषेध करण्यात आला व निवेदन देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र तालुका yawal शाखा यांच्या वतीने नायब तहसीलदार राहुल गांगुर्डे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की बीड जिल्ह्यात सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, तेव्हा त्यांची हत्या करणाऱ्या संबंधित आरोपींना जलद गती न्यायालयात न्यायनिर्वाळा करीत फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचप्रमाणे परभणी येथे संविधानाचा अपमान करणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अपमानजनक वक्तव्य केले आहे, तेव्हा त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदरचे निवेदन संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप भैया सोनवणे, दहिगाव सरपंच अजय अडकमोल, sakali सरपंच दीपक पाटील, मारुड सरपंच सय्यद असद, पिंपरी सरपंच रोहिदास कोळी, अनिल सोनवणे, गफ्फार तळवी, नवाज तळवी, विलास अडकमोल, राहुल तायडे, उमेश जावळे, अजय भालेराव, दीपक इंगळे, अजय अडकमोल, नौशाद तळवी, किरण सोनवणे, प्रतिभा सोनवणे, कविता सोनवणे, शरीफा तळवी, सरफराज तळवीसह आदींच्या वतीने देण्यात आले.
सरपंच परिषदेच्या वतीने महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष भाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड येथे झालेल्या सरपंचांचा निर्घृण हत्या या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आज निषेध yawal तहसील कार्यालयावरती माननीय नायब तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. त्याचप्रमाणे संविधानाची प्रतिमाचा विटंबना जी परभणीमध्ये झाली त्या संदर्भातही सरपंच परिषदेने तीव्र नाराजी व्यक्त करून आज त्या घटनेचाही निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द व्यक्त केल्यामुळे त्याबद्दलही निषेध आम्ही सरपंच परिषदेच्या वतीने या ठिकाणी नोंदवित आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.